Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. उल्हासनगर चार सुभाष टेकडी तक्षशिला विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे स्वातंत्र्य दिनानिमित्ताचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शाळेतील अनेक फलक स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगणारे आशयाचे सजवले गेले होते. विविध देशभक्तीपर गीतांनी हा उत्सव अधिक रंगतदार झाला. तर यावेळी परिसरात फुले व विविध रंगाच्या फुग्यांनी सजावट करण्यात आली होती. आजच्या दिवशी ध्वजारोहण महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे महासचिव राजेश वानखेडे आणि संस्थेचे उपाध्यक्ष डी बी इंगळे यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी संस्थेचे सहसचिव आर सी रायबोले, संघटक एस एस ससाने, हिशोब तपासनीस आनंद शिरसाट व संस्थेचे सभासद दिलीप इंगळे, अश्विनी धांडे, अर्चना अहिवळे, शाळेच्या मुख्याध्यापिका भारती देवरे, प्राचार्य विद्या भारसाकळे, मुख्याध्यापिका अस्मिता भालेराव, ग्रंथपाल आखरीखत सव्वाखडे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी शालेय विद्यार्थी यांनी नाट्य, नृत्य, भाषण सादर केले. राष्ट्रगीत शाळेच्या विद्यार्थ्यांनी बँड तालबद्ध रीतीने गायले. तसेच आलेल्या सर्वच पाहुण्यांचा, मान्यवरांचा, शिक्षक व शिक्षिका व माजी विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास पालक संघाचे सर्व सदस्य, अनेक माजी विद्यार्थी, पालकवर्ग व शिक्षक वृंद झेंडावंदनास उपस्थित होते. कार्यक्रम विद्यार्थ्यांनी मानवंदना देऊन संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन आनंद लुटलाय.
आपले हे छोटे छोटे बाल जवान आपल्याला समोर दिसत आहेत, जे उद्याचे भविष्य आहेत, ते झेंड्याला वंदन करणार आहेत. वंदन करण्यासाठी, तुम्हाला सगळ्यांना सलामी देण्यासाठी सगळेजण सज्ज आहेत. अतिशय सुंदर आपणास हे दृश्य पाहायला मिळत आहे. रंग बलिदानाचा तिरंगा पाहावा, रंग बलिदानाचा तिरंगा पाहावा, उत्साह देशप्रेमाचा.
अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरयू व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरयू व्हावा. सर्वच माध्यमातल्या विद्यार्थ्यांनी अतिशय छान असं हे संचलन सादर केलेलं आहे. त्यासाठी प्राथमिक विभागाचे पवार सर, इंग्रजी माध्यमाचे अर्जुन सर आणि इंग्रजी माध्यमिक विभागाचे थोरात सर यांनी आज.
शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.